नमस्कार मित्रांनो, श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज सर्वप्रथम जे शेतकरी बांधव किंवा तरुण हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पूर्णपणे हा व्हिडिओ बघून घ्या, स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय चांगला व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत असेल की शेताची पेरणी तुम्ही करता, त्यानंतर शेतात पेरणी केल्यानंतर जे नुकसान होते ते नुकसान तुम्हाला माहीत असते की ते नुकसान किती होते. जर तुमची जमीन पानबसन असेल, म्हणजे ज्या जमिनीमध्ये पाणी राहत असेल, तर अशा जमिनीमध्ये पाणी मुरल्यामुळे त्या ठिकाणी उत्पन्न येत नाही, परिणामी त्या ठिकाणी पाण्याचं तळ साचते, ते पाणी शेतातून निघत नाही आणि त्या शेतामध्ये मातीमध्ये कोणतंही काम म्हणजे मजूर असो की डवरणी खुरपणी असो चालत नाही. तर अशी शेती ज्या शेतकऱ्याकडे आहे, पानबसन जे क्षेत्र असेल, असं क्षेत्र जर शेतामध्ये असेल तर त्या ठिकाणी पर्यायी दुसऱ्या पिकाची व्यवस्था आपण केली पाहिजे किंवा त्या शेतामध्ये कशा प्रकारचं आपण पीक घेतलं पाहिजे आणि कशा प्रकारची त्या प्रकारे लागवड केली पाहिजे हे थोडं समजून घेतलं पाहिजे. तर याच कारणास्तव हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि मला जे सांगायचं आहे ते याच व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत आहे. बघा, आता हे माझं शेत शेत आहे आणि या शेतामध्ये मी पराठीची लागवड केलेली आहे. तर पराठीची लागवड करत असताना मित्रांनो, शेतामध्ये मी या ठिकाणी माझं शेत हे पानबसन आहे, पाणी साचून राहते. दोन चार पाणी आलं की दोन चार दिवस या शेतामध्ये काही चालत नाही, ना डवरणी वखरणी, ना मजूर, ना शेती. तर मित्रांनो, अशा वेळेस मी काय केलं की यावर्षी शेतामध्ये प्लेन प्लेनमध्ये पेरणी न करता ट्रॅक्टरच्या सहाय्याने दांड पद्धती पाडलेल्या आहेत. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारच्या ह्या सगळ्या जे दांड तुम्हाला दिसत असतील तर हे सर्व ते दांड आहे जे मी पाडलेले आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने. आणि यांचं अंतर आहे मित्रांनो चार फूट, तर तुम्ही हे अंतर कमी करू शकता, तीन फूट करू शकता. आणि हे दोन एकर क्षेत्र आहे. तर मित्रांनो, या प्रकारे जर तुम्ही हे दांड पाडलेले असेल शेतामध्ये तर या दांडाच्या वर तुम्ही सोयाबीन, कपाशी अथवा कोणत्याही प्रकारचं जे पीक तुमच्या क्षेत्रामध्ये येत असेल ते लावू शकता. तर मित्रांनो, ते दांड कसे आहे हे मी तुम्हाला दाखवून देतो. बघा, या प्रकारचे हे दांड आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे ते दांड आहे. बघा, आता हे दांड बघा, हा ही जी आहे मित्रांनो, माझ्या बोटाकडे बघा, ही जी आहे तर ही नाली आहे आणि या आणि हे दांड आहे आणि या दांडावर हे बघा कपाशी तुम्हाला दिसत असेल मी लावलेली आहे. तर ही कपाशी हे बघा, ही कपाशी लावलेली आहे, संपूर्णपणे या दांडावर कपाशी लावलेली आहे. आणि ही कपाशी म्हणजे ज्या ठिकाणी काही राहत नव्हतं, कपाशी किंवा तूर जळून जायची, त्या ठिकाणी आता ही कपाशी जी आहे ती होत आहे. त्याच्यामुळे आपण सुद्धा या दांड पद्धतीचा उपयोग करून शेती करावी असं मला मनापासून वाटते. तर कोणत्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, त्याला चांगलं उत्पन्न व्हावे, त्याच्यामुळे त्याने अशा प्रकारच्या दांड पद्धतीचा अवलंब करावा असं मला वाटत आहे. मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक असं क्षेत्र दाखवतो की ज्या क्षेत्रामध्ये सतत पाणी राहते आणि पाण्यामुळे तिथे कोणतंही उत्पन्न घेणं शक्य होत नाही, नेहमी तळ साचलेलं राहायचं. अशा ठिकाणी आज या दांड पद्धतीच्या माध्यमातून मी कपाशीची लागवड केली आणि ती कपाशी आपल्या शेतामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आलेली आहे. बघा किती फसन आहे, तरीही पण बघा मित्रांनो, शेतात अक्षरशः या दांडामध्ये पाणी साचलेलं आहे, तरी पण या दांडाच्या वर पाणी हे निघालेलं आहे, काढलं होतं पाणी, परंतु पाणी आता राहते थोडं, मग पाणी शिल्लक छोटा एक शिरवा पावसाचा येऊन गेला, त्यामुळे हे पाणी दिसत असेल, पण या दांडावर अक्षरशः पराठी आहे. बघा मित्रांनो, ही ती पराठी आहे, ही पराठी आहे. बघा सगळ्याच ठिकाणी एक दोन तीन चार सर्वच ठिकाणी कपाशीची झाडं निघालेली आहे. तर मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि सर्व शेतकऱ्यांनी अशा प्रकारे दांड पद्धतीचा अवलंब करून ट्रॅक्टरच्या सहाय्याने दांड पाडून त्यावर पेरणी करावी असं मला वाटते. आणि होणाऱ्या नुकसानाच्या पासून होणाऱ्या नुकसानापासून अलर्ट राहावे, कारण शेतकरी राजा बळीराजाला नेहमी पावसाचं असो की बाजारातील भावांचं असो, सगळ्याच गोष्टी त्याला समोर जावं लागतं. स्वतःचा शेताचा पिकाचा मालक असूनसुद्धा हा बळीराजा एक म्हणजे सामान्य जसं ज्याला आपण म्हणतो चोर, तशाचसारखी त्याची अवस्था होऊन जाते. तर आणि एवढं उत्पन्न एवढे पैसे लावून जर शेती पिकत नसेल तर मित्रांनो त्याच्या वेदना, त्याचं दुःख त्याला माहीत असते. त्याच्यामुळे कुठे ना कुठे मला हे जाणवलं. परंतु आज या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर या माझ्या शे संपूर्ण क्षेत्रामध्ये म्हणजे हेच ते जागा आहे की जिथे दरवर्षी तळं साचून राहायचं पाण्याचं आणि इथं कोणत्याच प्रकारचं पीक यायचं नाही, एवढी जागा पडीत असायची. परंतु दांड पद्धतीच्या फायद्यामुळे आज या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल तर या आता मोबाईलमधून तेवढं झाडाची लागवड दिसणार नाही, परंतु सर्वच ठिकाणी कपाशीची झाडं आलेली आहे. मधात हे पाणी तुम्हाला दिसत असतील, परंतु सर्वच ठिकाणी कपाशी झाडं जी आहे ती आलेली आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या संकटाला, पावसाचं थैमान असो की गारपीट असो किंवा कोणतंही नैसर्गिक संकट असो, या संकटाला बळीराजाला सामोरं जावं लागते. त्याच्यातून बाहेर निघणे आणि आपलं संपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडणं ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. घरची परिस्थिती असो, घरचा प्रपंच असो, मुलाबाळांचे शिक्षण असो, मुलींचं लग्न असो, सगळ्याच गोष्टीच्या समस्या असतात, त्याला तोंड द्यावं लागते. म्हणून माझी अशी एक मनापासून इच्छा आहे की शेतकरी राजाने कोणत्याही धाडदिशी धकट निर्णय घेऊ नये. अशा प्रकारे चांगला शेतात निर्णय घ्यावा आणि शेतातील पाण्याची योग्य सोय लावून त्या ठिकाणी जे उत्पन्न तुमच्या तुमच्या भागामध्ये हवामानानुसार होत असेल त्याप्रमाणे उत्पन्न घ्यावे. आता मित्रांनो, या दांडाच्या मधून जे पाणी निघालं ते पाणी मी तिकडे एक नाली खोदून त्या नालीतून ते पाणी बाहेर काढून दिलं आणि समोर एक खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये ते पाणी जाऊन थांबतं. तर त्या खड्ड्यातल्या पाण्याचा सुद्धा उपयोग मी फवारणीसाठी निश्चितच करणार आहे. तर तुम्हीसुद्धा या प्रकारचं पाणी शेतातलं काढून शेतातच एखादा खड्डा खोदून टाकायचा. जर शेतामध्ये छोटीशी जागा शिल्लक असेल तर जागेमध्ये खड्डा शोधून खो खोदून टाकायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ते पाणी जाऊ द्यायचं. नंतर लगेच ऊन पडलं तीन चार दिवसानंतर जर तुम्हाला फ फवारा मारायचा असेल तर त्याच पाण्याचा उपयोग करून तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे शेतामध्ये त्या पाण्याची तुम्ही फवारणी करू शकता, असं मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकतो. आणि अशा प्रकारे दांड पद्धती फाडून दांड फाडून शेताची शेतामध्ये लागवड करावी. अशा पानबसण जमिनीमध्ये ज्यांची जमीन सपाट असेल, पाणी निघून जात असेल त्यांचा विषय नाही, परंतु ज्यांच्या शेतामध्ये पाणी राहत असेल अशा सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या प्रकारे शेतीचा दांड पद्धतीचा अवलंब करावा आणि भरघोस आणि चांगलं उत्पन्न घ्यावे निश्चितच. याच्यानंतर समोर या पिकांचे वाढ आणि या पिकांची सर्व अपडेट माहिती मी तुम्हाला देईलच की आता हे नंतर या पिकांचं प्रमाण कसं आहे, कसं राहील हे सुद्धा सांगणारच आहे मी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता मी तुमची रजा घेतो, परंतु मी केलेल्या कार्याचा किंवा मी सांगितलेल्या गोष्टीचा तुमच्या तुमच्यावर काय परिणाम झाला मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे शेतकरी जे तरुण नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला श्री बजरंगी कृपावाले या चॅनलला subscribe करून घ्या आणि या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा असं मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा झाला पाहिजे. जय श्रीराम मित्रांनो.